तुमचे प्रश्न असतील भाऊ, तुम्ही काल लाईव्हला कसे कारण काही नव्हतात?
हे बघ वरती दिसतं.
तर मी
काय माहितीये? हे बघ.
तर मी काल नव्हतो ना, म्हणजे गेलो होतो गावी. चला मित्रांनो, कोण आपल्या लाईव्हला जॉईन झालेत?
खरंच मोबाईलात घुसलेल्यासारखं वाटतंय.
हं? आता बरोबर आहे का मित्रांनो? काल मी लाईव्हला नव्हतो, आज लाईव्हला जॉईन झाले मित्रांनो. NS 66. नमस्कार शेठ, नमस्कार शेठ.
किती दिवसांनी लाईव्हला
किती दिवसांनी आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. मी गेलो होतो काल गावी, शूटला गेलो होतो, शूटला.
असं?
हां, असं शूट आहे ना. पहिला धर्मेंद्र कुमार, हेलो भाई, हेलो भाई धर्मेंद्र कुमार, हमारे Video कहाँ से देख रहे हैं, थोड़ा कमेंट करके बताओ. सर्वे सुर्वे, आमची पण गावी यायची तिकीट बुकिंग झाली 25 तारीख, नॅशनल ट्रॅव्हल्स. गावी पाची पण सोडू नको सुंदराची. हो बाबा, कारण आता यूट्यूबवर म्हटले की प्रत्येक व्हिडिओसाठी गावाला जायला लागणार आहे. चला, श्रेया पवार आमच्या लाईव्हला मला वाटतं बरेच दिवसांनी जॉईन झाले. श्रेया पवार, श्रेया पवार, गावी याची तिकीट बुकिंग झाली नाही? तो पण 25ला, तो पण 25ला जाणार का? नाही, मी 27ला येणार, 27ला संध्याकाळी किंवा रात्री. तर मी 28ला सकाळी येणार.
हा, 27.
हां, 28 सकाळी. चला, श्रेया पवार, झाली तयारी? ओके. जेवण झालं का श्रेया पवार? Video Kumar, Radhe Radhe. Video Kumar, Video Kumar, खाना हुआ क्या आपका? सर्वे सुर्वे आणि श्रेया पवार, जेवण झालं का? तुमची झाली का? हो, आमची चालू झाली तयारी, आम्ही 24ला आहोत. ओके. श्रेया पवार, हो, ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, कमेंट करा. श्रेया पवार, तुमच्याकडे आज काय स्पेशल, जरा कमेंट करून नक्की सांगा. हो, आत्ताच जेवलो आम्ही. ओके. 8 लोक मित्रांनो लाईव्हला जॉईन झालेत. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. इथं आपण कमेंट वाचूया सर्वांच्या. तू जेवला का? हो, मी जेवण झालो आत्ताच. चला मित्रांनो, कमेंट करा, मस्त मस्त कमेंट करा. बाकी आज दहीहंडीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी दहीहंडीची Video कुर्ल्यातली Video मी अपलोड केली आहे.
कधी आला दादा गावावरून? मी आलो आज सकाळी मॉर्निंगला 7 वाजता. चला मित्रांनो, कमेंट करा मस्त की. योगेश गुळे दादा, जेवण झालं का? योगेश गुळे 1137. काय आणि किती किती शूट केलं काल? काल मी खास ना आपल्या शाळेत, हायस्कूल शाळेत ते ग्रामपंचायतीचा असा शूट करायला गेलो होतो. पण एवढा धोधो पाऊस, एवढा धोधो पाऊस, एवढा काळोख, मग म्हटलं Video बनवायचे जाऊन गेली. मग मला म्हटलं होणार नाही Video. त्यामुळं म्हटलं आता आपण शॉर्ट्स Video बनवूया. पोरांच्या पोरांच्या शॉर्ट्स Video बनवल्यात. झुलू नको दादा. ओके, झुलत नाही. चला मित्रांनो, कमेंट करा. आपली शॉर्ट Video येते कुठली माहिती आहे? आपली शॉर्ट Video येते मुंबईवरून. आपली गणपतीची सुट्टी संपली की ऑफिसमधून फोन येतात ना, ती एक मी शॉर्ट Video बनवले, कॉमेडी आहे. एडिटिंग आज पूर्ण होऊन जाईल. दादा, सागरना किती कॉल केले मग? बाबा योगेश गुळे, योगेश गुळे दादा, तू बोलतो तर खरं बोलत होता बाबा, खरं. कॉल तर आता कमी करतात पण मॅसेज. चला, धूम धूम आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद धूम, तू लाईक करा. सागर दादा लाईव्हला जॉईन झाले, नमस्कार सागर दादा. Video नाही टाकला मग कालचा? लगेच नाही होत Video, एडिटिंगला टाइम लागतो. मी जरा ऑफिसमध्ये गेलो होतो, कामे मग केली, आता आलोय. दादा, मी मजाक नव्हतो करत. हो, बरोबर आहे, जाऊ दे. आता मी नेक्स्ट माझा कानाला खडं लावतो. योगेश गुळे दादा, कमेंट करा मित्रांनो. योगेश भाऊ बोलू नको. ओके. सागर दादाने मला कॉल नाही केली, धन्यवाद सागर दादा. पण सागर दादा मला बोलले काल कॉल करतो, पण त्यांनी मला कॉल नाही केला. चला मित्रांनो, लाईव्हला जॉईन पटकन. Hello dinner. चला कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, असेच कमेंट करा फक्त लाईव्हला. दादा बाय, जातो मी, परत येतो. ओके, धन्यवाद योगेश बोले दादा, तू छान बोलतो. धन्यवाद सागर साळुंके दादा, आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. स्क्रीनवर डबल टच करून एक लाईक करा.
इकडे ये.
कमेंट करा मित्रांनो. चला.
हाय, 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 हाय. मी दिसतोय का बघूया. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. बरोबर बोलले सागर दादा.
टिकली पडली माझी परत.
बघ इकडे.
कुठून?
Video कुठून बघताय मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. लाईक करा, लाईक करा.
लाईक करा, लाईक करा.
योगेश बोले दादा आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. योगेश दादा आले आपले.
हाय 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 हाय.
तुम्ही केलं छान. ओके सागर दादा, तुम्ही लाईव्ह करता पण जरा लाईव्हला जरा थंबनेल बनवा. चला योगेश गोळे दादा, जेवण झालं का? जरा कमेंट करून सांगा.
चांगली प्रॉपर झोप घेत जा. आजारी पडशील. बरं, तुम्ही केलं छान. बरं.
ठसका लागला, ठसका लागला बरं. झालेला ठसका बसला.
तुमचे Video बघितले, thank you so much. आणि व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा. हो दादा, झालं तुझं. काय मेनू होता आज? आमच्याकडे डाळ भात आणि काबोली चण्याची भाजी.
लोणचं कोण नाही, का बोलायचं नाही. तुमचे Video बघितले, धन्यवाद सागर दादा. हो दादा तुझं, हो दादा झालं. तू काय मेनू होताच?
डाळ भात भाजी, डाळ भात लोणचं, पण नाही कोणचं.
काबोली चना, मोरया तुझा रे नाद घुमला. फक्त काही दिवस बाकी आहे,
सरी बरसून आल्या दाटून आली.
फक्त काही दिवस बाकी आहेत, फक्त काही दिवस बाकी आहेत.
हम्म. हम्म.
दिसत नाहीच.
नाही नाही नाही.
हा चला जाऊ द्या.
वार दो देखी फिल्म. धूम धूम क्या मतलब समझा नहीं.
म्हणजे?
वार दो देखी फिल्म. नुसते मेसेज का?
बाद में हम डिस्कस करेंगे इस विचार पे.
नुसते मेसेज का? योगेश गोळे दादा काय बोलता समजलं नाही.
समजलं नाही.
योगेश भाऊ फोन उचलत नाही. सागर दादा, तुम्ही फोन करतो.
ऑफिसला असतात ते.
सागर दादा, तुम्ही बोललात मला की 3 वाजता फोन करतो काल, पण तुम्ही फोन केलात नाही मला. त्यामुळं तुम्ही फोन केला नाहीत मला, लक्षात ठेवा. ओके, चला चला मित्रांनो, कमेंट करा.
सर्वांचं जेवण झालं का? आणि तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? मुंबईला तर खूप पाऊस आहे. ऋतिक रोशन की.
भोजन केलं का यश खिरा दादा? भोजन केलं का?
हो, आम्ही भोजन केलं, जेवलो, आम्ही जेवलो.
ऋतिक रोशन की फिल्में है ना? हां हां हां. काय म्हणला भाऊ? सागर दादा, तुम्ही मला बोललात मी गावाला चाललोय, मला 3 वाजता एक नंतर फोन करा, पण तुम्ही फोन मला केलाच नाही. चला मित्रांनो, कमेंट करा. यश खिरात दादा, जेवण झालं का तुमचं?
का म्हणला भाऊ? काय म्हणला भाऊ? चला तर असं छान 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 कमेंट करा, पट्टापट करा. गणपतीला गावी जाणार की नाही?
MS आमच्या लाईव्हला जॉईन झालेत, पहिले लाईक करा. आपण त्यांचे कमेंट वाचूया. गणपतीला गावी जाणार की नाही?
मग जाणार तर आम्ही पहिले जाणार. आमची तिकीट पण बुक झालेली आहे, म्हणजे माझी. तुमचं गाव कुठलं?
DS gamer, help me sister please, 100 rupees. DS gamer.
DS gamer.
Help me sister please, 100 rupees.
Why?
Why? Hello super जोडी. धन्यवाद बाळा दादा, धन्यवाद.
Thank you so much. तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गोवा.
आणि एक लाईक करा बाळा दादा. MS Goa, okay दादा. गणपतीचे पण Video बनवा दादा गावाकडचे. हो, हे तर आपलं मेन काम आहे.
आमच्या फुगड्या आहेत, त्या पण तुम्हाला बघायला भेटतील.
तिच्या पुढे आहेत तर Video मी अपलोड करणार, म्हणजे बनवणार, नंतर अपलोड करीन.
बाळा दादा धन्यवाद. चला मित्रांनो, कमेंट करा. DS gamer please, 100 रुपये तुम्हाला का कमी पडत आहे, जरा कमेंट करून नक्की सांगा.
सॉरी, आम्ही तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्ही आमच्या लाईव्हला आज पहिल्यांदाच जॉईन झाले.
DS gamer 100 रुपये प्लीज. पुढच्या वर्षी आम्ही पण येऊ दादा गणपतीसाठी तुमच्या गावी दादा.
हो, नक्की या.
नक्की या, धन्यवाद. चला, आदित्य दादा आमच्या लाईव्हला जॉईन नाही झाला वाटतंय. योगेश गोळे दादा आमच्या लाईव्हला दररोज असतात मित्रांनो.
चला तर प्लीज आमची Video एक शेअर करा आणि तुमच्या
मला देता का 100 रुपये बाळा दादा? तुम्हाला या 100 रुपये द्यायची मला वाटतं तुम्ही मजाक करताय बाळा दादा. DS gamer दादा, एवढी एमर्जन्सी का पडली तुम्हाला की 100 रुपये कमी पडले? असं कोणी पण पैसे मागत बसलं तर कसं होईल? तेच म्हणून तेच आम्ही म्हणून सांगतो काही 100 रुपये, एवढं 100 रुपयाचं काय काम पडले की 100 रुपये कमी पडले?
तेच सांगतोय आम्ही पण.
चला बघा लाईव्हला कोण जॉईन आहे.
महाजन अजिंक्य, हाय दादा, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब, नमस्कार.
नमस्कार. लाईव्हला जॉईन झालं तर एक लाईक करा महाजन दादा, धन्यवाद. कमेंट वाचूया आपण कमेंट सर्वांच्या. आम्हाला
जरासं खूप खूप छान छान कमेंट करा.
असं कोणी पैसे मागत, बरोबर, धन्यवाद दादा. बाळा दादा बरोबर बोलतात. असं कोणी पण पैसे मागत असले तर कसं होईल, बरोबर. चला आदित्य पाटील दादा, परत गायकवाड ताई, परत गायत्री ताई आमच्या लाईव्हला अजून जॉईन नाही आज. बरेच दिवस आमच्या लाईव्हला, काल तर मी नव्हतो, ही होती, परवा होती.
काल नाही, परवा.
काल आम्ही लाईव्ह नव्हतो. सर लाईव्हला पटकन शेअर करा मित्रांनो.
चला तर अशा पटापट कमेंट करा.
वाचू नका. मग आता कसं चाललंय आहे? मग आता कसं चाललंय?
रोजचं जीवन.
रोजचं जेवण.
येतंय तसं जातंय, येतंय तसं जातंय.
येतंय जातंय. चांगलं चाललं दादा, धन्यवाद. दादा लय बोर करत करत ना ते, जाऊ दे दादा. योगेश गोळे दादा, आपण आपले चांगल्या चांगल्या कमेंट वाचूया.
Just ignore.
Konkan आपल्या लाईव्हला join आहेत.
Konkani किंग अनिकेत दादा हाय, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
कोकणी किंग गणपतीला तयार झाले ना जोरदार. बाळा दादा खुश आता आहात ना?
हो, मस्त.
हो,
आता तर डबल खुशी आहे गणपतीला गावी जायची.
आम्ही डबल, हो आम्ही आता खुश आहोत. गणपती जायची आमची तयारी चालू आहे.
पण आता तर सध्या झोप आले.
तुला
हे लाईव्हमध्ये एकच सांगत, फक्त झोप येते, सारखं झोप येते बस. हो, झाली तयारी. काय काय घेतलं अनिकेत कोकणी किंग? जरा कोकणी किंग परा आमच्या लाईव्हला पटकन शेअर करा. वरती थ्री डॉट थ्री डॉट असतील ना, तिथे जाऊन व्हिडिओला जरा शेअर करा. धूम, what do you do?
Just Nothing.
काय? Nothing, nothing, what do you? दादा म्हणून दादा तुला सांगत होतो ना, देऊ नको मी पण दिला तर इथनं पागल केलं ना, मी जात पण नाही का. ओके, धन्यवाद योगेश दादा. ओके ओके, समजलं. चला मित्रांनो, कमेंट करा मस्तपैकी.
आप क्या करते हैं?
मित्रांनो, मला वाटतं धूम टू बघा, Hindi असून पण आमचे चांगले कमेंट करतात. ये धूम टू है, Hindi है, लेकिन हमको बहुत अच्छा सपोर्ट कर रहे हैं, हमको अच्छा अच्छा कमेंट कर रहे हैं इतने. लेकिन कुछ कुछ लोग ऐसा है कि गंदा कमेंट करते हैं, हम लोग उसके ऊपर ध्यान नहीं देते. लेकिन ये धूम है, कोई धूम है, हम कुछ नाम तो खाली धूम है, लेकिन इतना अच्छा अच्छा कमेंट करते हैं. धन्यवाद धूम टू. अरे मांडवकर प्रतीक्षा आहे. कोकणी किंग, हंडी फोडायला नाही गेलं.
हंडी फोडायला नाही गेला का? कुठे?
नाही.
गावाला जाऊन आले.
मी गावाला गेलो होतो.
पाहिजे.
कधी? काल गेलो होतो, आज सकाळी आलो गावावरनं. चला मित्रांनो, कमेंट करा मस्तपैकी.
आप क्या करते हैं?
हम लोग कुछ नहीं, मैं जॉब पे हूँ, ये भी जॉब पे जाती है. धूम धूम, आप कहाँ से हमारा Video देख रहे हो, थोड़ा कमेंट करके बताओ.
सॉरी, हम भूल जाते हैं, हमारी याददाश्त कम हो गई है.
मतलब बहुत लोग हैं ना, तो धूम जी हमको मालूम नहीं है, याद थोड़ा थोड़ा निकल जाता है, कौन कौन किधर रहता है कुछ याद नहीं रहता है. चला कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
चला चला रे, चला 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 रे. राधा कृष्णाचा एक शॉर्ट Video बनवा तुम्ही एक. असं आले आता काय बनवून उपयोग? राधाकृष्ण गेलं.
जेव्हा कसं आहे ते कोकणी कसं आहे ते, असं ट्रेंडिंग असताना ते अगोदर बनवावं लागतं.
आधी बनवायला पाहिजे होते.
आता गणपती जे येतात ना, त्यामुळे गणपतीचे लोक Video अगोदर बनवतात, कारण का ट्रेंडिंग असताना ते समजलं.
कांदिवली, okay.
Kandivali, MS Kandivali. Kandivali video कुठं? कारण कांदिवली माझा मामा आहे संघर्ष नगरमध्ये, कांदिवलीमध्ये. सॉरी सॉरी, संघ कांदिवली त्या साईडला. बरं, ओके, समजलं.
हे अंधेरी आहे.
मालाड. मालाड साईडला कांदिवली. देखो, मला वाटलं चांदिवली. कांदिवली, कांदिवली, ओके. धन्यवाद. एक लाईक करा. MS Kandivali.
चला, 5 लोक लाईव्हला जॉईन आहेत.
ते आपण झोपले.
9 9 9. चल बाय. ओके कोकणी किंग, धन्यवाद. कोकणी किंग, तुम्ही कधी जाणार? किती तारीखला बोललात ते जाणार आहे, जरा परत एकदा सांगा.
22 की 21 काहीतरी.
कोकणी किंग, कोकणी किंग, तुम्ही किती तारखेला जाणार आणि कोणत्या गाडीने जाणार ते जरा मला सांगा. 21ला. ओके, कोणत्या गाडीने जाणार आहे?
ट्रेन.
बाळूमामा ट्रॅव्हल्स किती आहेत? कोकणी किंग, सिटिंगचे किती आहेत बाळूमामाला? जरा कमेंट करून नक्की सांगा. कोकणी किंग.
चला तर अजून चांगल्या कोण कोण लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी कमेंट नक्की करा. हाय. आणि तर बघू तिसरं बघू म्हणतो
नसेल झालं.
चला बोला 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 बोला.
कमेंट करा. 1000 1000 होणार आहे. ओके, 1000 होणार आहे, पण तुझी किती केले जरा कोकणी किंग नक्की सांगा. MS, मी 28ला जाणार आहे दादर ते दादर 10 express. Oh my god, Dadar 10 express लय डेंजर गाडी आहे, जबरदस्त आहे. MS, किती तिकीट भेटली 10 एक्सप्रेसची?
बुकिंग 900 मध्ये ना.
आता मी बुकिंग 900मध्ये केली आहे. हां, तेव्हा केली बरोबर. आमचा जायचं फिक्स नव्हतं ना, त्यामुळं. 8:40 PM. Okay. MS, आपल्या 10 एक्सप्रेसची तिकीट किती आहे? स्लीपर काय असेल का सिटिंग त्याची जरा सांगा मला.
तू पण जाशील? तुम्ही पण जाल का? तुम्ही पण जाल का?
नंतर बघू, चला. MS, जरा आम्हाला कमेंट करून 10 एक्सप्रेसची तिकीट किती आहे जरा कमेंट करून नक्की सांगा.
जय श्रीराम.
7 लोक लाईव्हला जॉईन आहेत मित्रांनो. स्क्रीनवर डबल टॅप करून एक पहिले लाईक करा ना. हायला हायला. ऐक.
बरं दादा, बाय, गुड नाईट. गाडी चालवायची आहे आता मला. Okay. Yogesh Yogesh Gole दादा.
Bye bye, good night. Take care.
गाडी चालवून कुठं गावी चाललात का? Say hi in the live chat. Yogesh Gole दादा, गावी चाललात काय गाडी चालवून? जरा कमेंट करून नक्की सांगा योगेश गोळे दादा. एक मिनिट जरा बोल ना, 2 मिनिटं बंद करून.
बंदच करूया ना मग.
चालू.
बंद करूया. चला चला, बोला, काहीतरी बोला, कमेंट करा. कोण कोण अजून जॉईन आहे त्यांनी पण कमेंट करा, म्हणजे आम्ही तुमच्या कमेंट वाचू आणि आम्हाला समजेल की आमच्या लाईव्हला अजून कोण कोण लाईव्ह जॉईन झालंय. आम्ही तुमचे आभार मानू. चला चला आपण चला चला जाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. Like, share, next, like, comment, share and subscribe. मी दादा गावीच असतो दादा, भाडं घेऊन चाललोय दादा नगरला. ओके दादा, बाय, गुड नाईट दादा ताई, bye, good night, sweet dreams.
काय नाव?
हो, आशिष सालवी, हाय आशिष दादा, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. MS 415 sleeper.
किती? 415 स्लीपर. Okay okay, 10 एक्सप्रेसची. ओके, तेव्हाच बुकिंग केलं असेल दादानी, म्हणून बुकिंग भेटली असेल त्यांना. 3 1000. ओके.
तिघांची भाई, तिघांची हजार.
म्हणजे नाही.
अंडी बघायला गेले नाही का? अंडी बघून पण आलो मी.
नाही.
Video पण अपलोड केले, शॉर्ट Video. जाऊन चॅनल बघा. अजिंक्य दादा.
आणि कमेंट करा.
अजिंक्य दादा, अंडीची Video पण मी शॉर्ट्स Video पाठवले.
आणि लाईक पण करा.
मित्रांनो, आमच्या एक चॅनलवर गावाची हंडीची Video येईल. मस्त झालेली आहे.
लहान मुलांची.
लहान मुलांची. Video आवडले तर जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
बेल आयकॉन प्रेस करा, प्रेस करा.
तर लाईव्ह आता बंद करूया का?
चला, आम्ही आता लाईव्ह बंद करतोय. खूप झोप आलाय. घाल 1 वाजला झोपायला आणि सकाळी लवकर उठलाय. तर बाय बाय, गुड नाईट सर्वांना. Take care, bye.